अशक्य सुंदर सह्याद्री.
ओके ना, थोडंसं पाणी बिणी घ्या. इथे येताना थोडं फिटनेस वाढवून या, नाही तर बघा त्या दीदी थोडंसं थकल्यात एकदम.
स्मार्टफोनच्या जगात इतिहासाच्या पानांना धूल लागत असताना आपल्याला वैभवशाली आणि गौरवशाली इतिहासांची आठवण करून देतो तो म्हणजेच सह्याद्री.
वातावरण एवढं कडक झालं ना, फुल मागे फॉगी व्ह्यू बघा आणि ढगात असल्यासारखं वाटतं एकदम.
असे म्हणतात की बागलाणमधील किल्ल्यांची भटकंती मांगीतुंगी या सुळक्यांना भेट दिल्याशिवाय पूर्ण होत नाही.
हवा खतरनाक हवा.
साल्हेर, सालोटा, हरगड, मुल्हेर, मोरागड या किल्ल्यांना आपण भेट दिली, पण आता राहिला तो म्हणजेच मांगीतुंगी. तर आज आपण आपला प्रवास निघाला आहे तो म्हणजेच मांगीतुंगीच्या दिशेने.
गारटलं आम्ही, गारटा गारटा झालाय.
चला तर मित्रांनो, पाहूयात मांगीतुंगीचा हा आपला प्रवास कसा होत आहे तो.
हॅलो एव्हरीवन, कसं सर्व मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्याच लाडका यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, मस्त जसं आपलं चालू आहे बागलाण प्रदेशाची भटकंती. आणि जसं तुम्हाला सांगितलं की लास्ट ब्लॉगमध्ये आपण आता मांगी तुंगीच्या बेसला सेटअप केलेला सर्व. रात्री इथे मस्त एकदम बघा टेंटमध्येच मी आता सध्याला मस्त एकदम टेंट वगैरे लावून इथे जेवण वगैरे बनवून आणि इथंच आम्ही लोकांनी रेस्ट केलेला. जिथं मांगी तुंगीचं एकदम प्रॉपर सीडांचा पॅच चालू होतं तिथेच एक गाभारा आहे, असं एकदम प्रॉपरली शेड आहे, तिथेच आम्ही लोकांनी आमचं टेंट सेटअप केलेला. दाखवतो ते मित्रांनो सर्व सेटअप कसं केलेला. तिथेच बाजूला काउंटर आहे, काउंटरवरती पर पर्सन एंट्री फीज आहे 20 रुपीज. आणि जर तुम्हाला स्टिक पाहिजे असेल, जसं वरती खूप सारे माकडं वगैरे असतात, त्यांच्यापासून प्रोटेक्शनसाठी आपल्याला स्टिकसुद्धा सोबत ठेवायला पाहिजे. सो स्टिकचे पण 20 रुपीज आहेत. तो आता आम्ही लोक 10 मेंबर्स आहेत जसं आपल्या टीममध्ये, आम्ही प्रत्येकाला एक एक स्टिक कॅरी करतोय तसं. आणि फटाफट आता पॅकिंग करायला चालू झालं आहे आम्ही लोक सकाळी. आता मॉर्निंग एकदम मस्त खूप आराम केला काल रात्री आणि आता उठून सर्व पॅकिंग वगैरे करून आता निघण्याची तयारी करतोय फास्टमध्ये. सो बाकीचं बाहेरचं दाखवतो तुम्हाला तिकीट काउंटर वगैरे, आणि मस्त शेड्यांवरनं आपण चालू करूयात फटाफट ट्रेकला. तर तिकीट काउंटर आहे 20 रुपये पर पर्सन.
बागलाण सुपीक, सधन आणि संपन्न असा मुलूख आहे. सह्याद्रीच्या उत्तर दक्षिण डोंगर रांगेची सुरुवात ही याच बागलाण विभागातून होते.
ह्या ज्या सीड्या आहेत मित्रांनो, इथं 3500 सीड्या आहेत पूर्ण वरती जाण्यापर्यंत. आणि म्हणजे वन साईड 3500 म्हणजे 7000 टोटल सीड्या आपल्याला जाऊन येऊन आहेत. सो जायचं आहे, ऑलमोस्ट 2 तास लागले पाहिजेत मला वाटतं वरती एकदम टॉपला पोहोचायला. आणि वरती त्या कॉर्नरमध्ये तुंगी आहे आणि इकडे समोर मांगी आहे. सो असे मांगी तुंगी हे दोन आहेत. मस्त वरती वरती एकदम फॉगी व्ह्यू आहे एकदम. आणि मी आता ट्रेक स्टार्ट केलाय. आता वाजले 6. बघूयात वरती किती टाइम लागतो आपल्याला पोहोचायला. आता हे पूर्ण शिडीचाच पॅच असं एकदम मस्त वाटतंय असं वॉल बघून. माझ्या कमरेच्या एवढी आहे इथे वॉल.
येथे असणाऱ्या दुहेरी पूर्व पश्चिम रांगेला सेलबारी आणि डोलबारी असे संबोधले जाते. सेलबारी डोंगर रांगेत मांगीतुंगी सुळके, न्हावीगड असे आहेत. बागलाणमधील किल्ल्यांची भटकंती मांगीतुंगी या सुळक्यांना भेट दिल्याशिवाय पूर्ण होत नाही.
ओके आहेत ना, थोडंसं पाणी बिणी घ्या. पहिलं पाणी प्यायला द्या ना त्यांना थोडंसं. इथे येताना थोडं फिटनेस वाढवून या, नाही तर बघा त्या दीदी थोडेसे थकल्यात एकदम <laughs> अचानक थोडे त्यांना चक्कर आल्यासारखं झालंय. सो थोडं नाश्ता वगैरे करून, नाश्ता केलेला की नाही? नाही, मॉर्निंगला नाश्ता केला पाहिजे होता थोडासा. ट्रेक चालू करताना नेहमी थोडा नाश्ता करून चालू करा. <laughs> हो नक्की. सो जाऊयात, सेम जायचंय.
मांगीतुंगीला एकूण 3500 पायऱ्या आहेत. या 3500 पायऱ्या एक एक मोजत मोजत दम टाकत आम्ही आमच्या डेस्टिनेशनच्या दिशेने चालत राहिलो.
आपल्या मागे तिथे जो पॅच आहे ना, तिथून आपली गाडी तिथपर्यंत येते. जर का आपल्याला अर्ध्यापर्यंत गाडीने यायचं असेल ना, तर 1000 पायऱ्यांपर्यंत आपण येऊ शकतो गाडीने. आणि तिकडून मग असं येऊन आतमधून पुन्हा इकडे आपला मेन पॅच चालू होतो. आपण असं एकदम टॉपला जायचं आपल्याला, असं फिरत फिरत मस्त एकदम वॉल भारी एकदम.
मांगीतुंगी हे जैन लेणी असून हे जैन लोकांचे तीर्थक्षेत्र आहे.
थोडंसंच वरती आलो आणि हा एक गेट लागला आता. आता इथून असं लेफ्ट मारून सरळ सरळ जायचं. भारी वाटतंय. मध्ये मध्ये बसण्यासाठी पण खूप सारे शेड्स आणि असे बेंचेस वगैरे लावलेत. जात राहूयात. एक तास झाला ऑलमोस्ट आपल्याला इथपर्यंत पोहोचले. आता अजून थोडासाच पल्ला बाकी आहे. जाऊयात फटाफट. खूप मजा येते एकदम. आणि फुल फॉगी फॉगी व्ह्यू झालाय मागे बघा माझ्या. फुल समोरचं काहीच दिसत नाहीये because full fog असं एकदम दाट फॉग आलेत आता. मध्ये मध्ये मस्त लिंबू पाणी वगैरे इथं भेटतं, सो तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता. मस्त ते भारी लागतं एकदम. काय बोलते सिंधू?
हो, भारी लागतंय. <laughs>
सध्याला गरज होती याची, खूप थकलो ऍक्च्युली.
आम्ही पहिलं आलो.
वातावरण एवढं कडक झालं ना, फुल मागे फॉगी व्ह्यू बघा आणि ढगात असल्यासारखं वाटतंय.
एकदम ढगात ढगात.
बागलाणच्या बागुलवंशीय राठोड घराण्याचा 11वा राजा विरामशहा राठोड याने मांगीतुंगीचे लेणी खोदवून घेतली होती.
खतरनाक हवा सुटले इकडे एकदम टॉपला. अजून वरती थोडंसंच बाकी आहे आपल्याला ऑलमोस्ट पोहोचायला. तर एकदम हवा मस्त, एकदम भारी वाटतंय. समोरचं काहीच दिसत नाही एकदम, असं डायरेक्ट दरीच आहे ह्या साईडने दिसायला.
फायनली एक एक पायरी चढत चढत आपण येऊन पोचलो मांगीजवळ.
हवा आहे, खतरनाक हवा आहे. आता जिथं आपण हा मांगी पिण्याकडे हा वरचा मांगी, आता याला आपण असं वलसा घालणार आहे पूर्ण. खूप हवा आहे, खूप खतरनाक हवा आहे एकदम ह्या साईडला, डेंजर एकदम. आता ह्याला आता पूर्ण आपण वलसा घालून मग खाली जाऊयात आपण तिकडे. चला जरा फिरूयात. मस्त वाटतं इकडे एकदम फॉगी झाला आणि खतरनाक एकदम, खतरनाक विचारायचं. मित्रांनो, आता आपण मांगीला पोहोचलोय. मांगी हे मांगी पिण्याकडे. आता इथून आपण ह्याला वलसा घालणार आहोत असा, आणि बाजूला खूप साऱ्या अशा मूर्त्या बिर्त्या कोरल्यात इथे, ते सर्व दाखवतो. इथे पाण्याचं टाकं वगैरे या साईडला
गुहा मंदिराच्या बाजूला पाण्याचा एक टाका आहे, पण या टाक्यामधील पाणी पिण्यायोग्य नाही आहे. मांगी सुलक्याच्या पोटातील गुहांमध्ये महावीर, पार्श्वनाथ, आदिनाथ आणि इतर तीर्थकारांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मांगी सुलक्याला प्रदक्षिणा घालण्यासाठी प्रदक्षिणा मार्ग कोरलेला आहे. या मार्गावर जागोजागी 24 तीर्थकारांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. ऊन, पाऊस, वारा यामुळे मूर्त्या झिजलेल्या आहेत.
मस्त एकदम मूर्त्या वगैरे सर्व डोंगरावरती अशा मूर्त्या एकदम कोरल्यात. आणि इथे बघा चरण पादुका आहेत ह्या इथे बाजूला आपल्या, इथे समोर चरण पादुका असे एकदम कोरलेल्या आहेत ह्या, असे इथे दगडात ठेवल्यात. आणि आता सरळ आपल्याला ह्या साईडने असं जायचं आहे, पण थंड थंड एवढी हवा सुटली ना, एकदम खतरनाक हवा. आणि असा पॅच आहे ना <laughs> एकदम खतरनाक वाटतं, खतरनाक.
ही ऐतिहासिक वास्तू पाहत पाहत आपण देखील मांगी सुलक्याला प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली. एका साईडला खोल दरी आणि दुसऱ्या साईडला भला मोठा मांगी सुलका.
मस्त. आता मांगी झालाय आता पूर्ण. आता आपण तुंगीच्या दिशेने चाललोय आता. एकदम मस्त, खूप मजा आली वरती, एकदम असं होतं, असं म्हणजे असं बोलतात ना एकदम, हा जो क्षण होता ना एकदम भारी वाटला एकदम एन्जॉय करायला. आता निघतो इथून, पुढे जातो तुंगीच्या दिशेने. आता खाली जायचं त्यासाठी, आणि खाली जिथं आपण ज्यूस पियालेला तिथून आपल्याला त्या साईडला जायचंय तुंगीसाठी. तो निघूयात फटाफट. तो जो डोर आहे तिथून आपल्याला जर त्या साईडला गेलो वरच्या साईडला तर मांगीच्या साईडला, पण आपण ह्या साईडला जायचंय तुंगीच्या दिशेने.
समोरचा व्ह्यू एकदम एवढा फॉगी झाला, एकदम कडक वाटतं, एकदम असा खतरनाक व्ह्यू.
मांगी सुळका फिरून झाला आणि आम्ही निघालो तुंगीच्या दिशेने. मध्येच आम्हाला वानर सेनाचे दर्शन झाले. वानर सेना पण फुल तयारीनिशी होते बॅगेवर अटॅक करण्यासाठी.
मस्त आता थोडंसं पुढे आलो आणि आता एकदम सरळ सरळ वॉल आता ही लागणार आहे. आता तिथे आपल्याला त्या फॉगमध्ये असं फॉगी मध्ये जायचं समोरचा कडक एकदम भारी मित्रांनो, एकदम भारी.
सह्याद्री म्हणजे नुसतं दऱ्याखोऱ्या नाहीत, तर जीवन जगण्याची एक पद्धत आहे. सह्याद्रीची महानता शब्दात मांडता येणार नाही, पण अनुभवता नक्कीच येते. महाराष्ट्र आणि गुजरात सीमेजवळ असल्याने सार्वजनिक आणि खाजगी वाहतुकीने मांगीतुंगीजवळ पोहोचता येते. मुंबईपासून सुमारे 300 किलोमीटर अंतर तर पुण्यापासून सुमारे 350 किलोमीटर अंतर आहे.
गारटले आम्ही, गारटा गारटा झालाय.
मांगीपेक्षा तुंगीवर कमी गुहा कोरलेल्या आहेत. त्यात जैन तीर्थंकरांच्या मूर्ती आहेत. त्यातील एक गुहा बुद्ध गुहा म्हणून ओळखली जाते.
तुंगीवरती आहेत आता आपण थोडंसं पुढे आलो आणि इथे एक पाण्याचं टाक आहे बघा, एकदम पाणी एकदम स्वच्छ असं, एकदम क्लीन वॉटर आहे एकदम.
पिऊ नका तिथे.
त्यात थोडंसं कचरा वगैरे टाकलेला आपण, इथं पाठी लिहिलं. तर जाऊयात आता पुढे.
तुंगी सुलक्यालाही प्रदक्षिणा मार्ग आहे. मांगी आणि तुंगी हे दोन्ही सुलके पाहून आपण निघालो भगवान ऋषभनाथांच्या 108 फूट उंच पुतळ्याच्या दिशेने. भगवान ऋषभनाथ हे जैन धर्मातील पहिले तीर्थंकर मानले जातात.
मस्त आता मांगी आणि तुंगी हे दोन बघितले आणि आता आपण चाललोय ती मूर्ती बघायला जी 108 फीटची आहे. त्यासाठी असं वरती बघा असं शेड आहे थोडंसं, तिथून जायचंय.
अहिंसेची मूर्ती म्हणून ओळखले जाणारी ही मूर्ती वास्तुकलेचा एक अपवादात्मक नमुना आहे आणि जगभरातील जैन धर्मीयांसाठी तीर्थक्षेत्र बनलेले आहे.
मित्रांनो हीच ती मूर्ती आहे जी 108 फीट उंच आहे, एकदम मस्त भारी वाटतं एकदम इथे बघून. थोड्या वेळापूर्वी एकदम धुक्यात असे एकदम हरवलेले, आता वापस दिसायला लागले. धुकं जेव्हा येतात ना इकडे एकदम समोरचं काहीच दिसेना असं होतं एकदम मूर्ती देखील. आता छान वाटतं, पण खूप गर्दी आहे इकडे आज संडे तर. सो थोडंसं बघूयात, एक दोन फोटोशूट करूयात आणि निघूयात आपण परतीच्या दिशेने.
ते मित्रांनो ऑलमोस्ट पोहोचत आलो आता खाली. मस्त एकदम मांगी तुंगी पूर्ण झालं आता फिरून खाली उतरत आलो. आता जिथं आपण तिकीट काउंटरवरती जिथं टेंट वगैरे लावलेले, तिकीट घेतलेले, तिकडे पोहोचत आलेत. तर I hope की तुम्हाला हा माझा ब्लॉग इथपर्यंत आवडला असेल. मस्तमध्ये जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नका विसरू मित्रांनो, आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून नवीन नवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर भेटूयात नवीन ॲडव्हेंचर्स ब्लॉगमध्ये, भन्नाट अशा ब्लॉगमध्ये लवकरच भेटूयात. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि खूप सारा प्रवास करत राहा.